नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कवठाचा जाम करून दाखवणार आहे. महाशिवरात्री निमित्त हा मी कवठाचा जाम तुम्हाला करून दाखवणार आहे, कारण महाशिवरात्रीला कवठाचा खूपच महत्त्व आहे. तरी तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तरी तुम्ही असा जाम नक्की करून बघा. त्यासाठी तुम्ही माझा आधी पूर्ण व्हिडिओ बघा. असा जाम तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता किंवा ब्रेडबरोबर, चपातीबरोबर किंवा डोशाबरोबरही खाऊ शकतात. तर चला तर आता आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करू. इथे मी 2 बारीक कवठं घेतलेली आहे. हे मी ऑनलाईन मागवली होती, पण ती थोडीशी कच्चीच आहे, तरी मी त्याचा तुम्हाला जाम करून दाखवते. खूप पिकली पण नाही, जास्त कच्ची पण नाही, अशा प्रकारची आहे. त्याचा एवढा गर निघालेला आहे एक वाटी. तर त्याच वाटीप्रमाणे आता इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. ज्या वाटीप्रमाणे आपण जो कवठाचा गर घेतला ना, त्याच वाटीप्रमाणे आपल्याला 2.5 वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. आणि आपल्याला हा गर जवळजवळ अर्धा तास शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला सगळा सत्व बाहेर आलं पाहिजे, छान असा झाला पाहिजे. तुम्ही थोडं पाणी कमी जास्तही करू शकतात. आणि अर्धा तास झालेली आहे मला शिजवून. आणि थोडंसं थंड झालं की आपल्या पावभाजीच्या स्मॅशरने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व एकजीव होईल आणि त्यातला सगळं गर बाहेर येईल, म्हणजे जास्तीत जास्त आपला जाम तयार होईल. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर. आणि आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि पातळ होलची चाळणी घेतली आहे, त्यात आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि वरती जो चोथा निघालेला आहे तो परत एकदा आपण स्मॅशरने बारीक करून घेऊ आणि त्यात परत थोडंसं तो जो ज्यूस निघाला आहे ना तोच आपण टाकून परत गाळून घेणार आहे. आता ह्या पावभाजीच्या स्मॅशरने एकदा परत याला आपण बारीक करून घेऊ, जेणेकरून ज्याच्यात राहिलेलं जे आहेत ना ज्यूस तर ते पण बाहेर निघून येईल, म्हणजे आपला वाया जाणार नाही आणि जास्तीत जास्त आपल्याला जाम बनवता येईल. आणि पुन्हा एकदा आपण त्या चाळणीने गाळून घेऊ. आपल्याला इथे दुसरं पाणी टाकायचं नाही, थंड पाणी याच्यात वापरायचं नाही आपल्याला पुन्हा. आणि याला आता ज्या बघा आता एवढं आपल्याला ज्यूस निघालेला आहे. आता हे छान व्यवस्थित काढून घेऊ आणि हा जो चोथा निघाला आहे तो टाकून द्यायचा आहे आपल्याला, कारण तो कडवट असतो. आणि इथं एक पातेलंभर माझा ज्यूस निघाला आहे, त्याच पातेल्याप्रमाणे आपल्याला साखर घ्यायची आहे. तर माझं थोडं कच्चं होतं म्हणून मी थोडी साखर घेणार आहे. जर जास्त पिकलेलं कौट जर असलं ना तर एक पातेलं ज्यूस निघालं तर एकच पातेलं साखर घ्यायची आहे आपल्याला इथे. तर इथे मी पतंजलीची साखर घेतली आहे, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही वापरा.
आणि याला आपल्याला आता गॅसवर चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचं आहे आणि याला उकळी येईपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. साखर वगैरे खाली अशी जर हलवलं नाही तर जळू शकते. आता उकळी आलेली आहे आपल्या ज्यूसला. तर आता आपण कमी करून ठेवू गॅस आणि कमी गॅसवर आपल्याला हे जेवढा ज्यूस होता ना त्याचा अर्धा आपल्याला करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये टाकून बघायचा आपला जाम झाला आहे की नाही. जो तो पसरला नाही तर समजायचा आपला जाम तयार झाला आहे. बघा अशा प्रकारे घट्ट असा जाम तयार होतो. मी थोडा थंड करून घेतला आहे आणि आता तो मी एका बॉटलमध्ये भरून घेणार आहे. जर गरम गरम तुम्ही भरला तर बॉटल फुटू शकते, म्हणून थोडा थंड करून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला बाटलीमध्ये भरून घ्यायचा आहे आणि काचेच्याच बाटलीत भरायचा, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो. आणि त्यानंतर आपल्याला आता फ्रीजमध्ये तो ठेवून द्यायचा आहे, वरती ठेवायचा नाही. आणि मी याला बाहेर सेट तुम्ही करायला ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये तुम्हाला जर घाई असेल तर फ्रीजमध्ये पण सेट करून घेऊ शकता. तर बघा त्याचा आपण सरबत पण बनवू शकतो. एक चमचा जर जाम घेतला आणि एक ग्लास पाणी घ्यायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं थंड पाण्यामध्ये, खूप सुंदर लागतो. तर बघा मी आता हा सेट करून घेतला आहे, फ्रीजमध्ये 2 तास ठेवला होता. तर अशा प्रकारे माझा जाम सेट झालेला आहे. तर तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवायचा नसेल तर तुम्ही बाहेर 3 ते 4 तास सेट करायला ठेवू शकता. आता मी तुम्हाला काढून दाखवते जाम कसा झाला आहे. बघा किती थिक झालेला आहे आपला जाम. लहान मुलं तर खूपच आवडीने खातील, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. याची तुम्ही जेली पण बनवू शकता. अजून थोडं आटवलं तर याची जेलीसुद्धा अशा जेलीच्या वड्या पडतील. खूप सुंदर असा जाम तयार झाला आहे. तुम्ही हे ब्रेड बरोबर, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतात आणि सरबत म्हणून सुद्धा याचा उपयोग करू शकता. तरी तुम्ही असा जाम नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.